आमच्या दाबडीले खोटा बोलून गेला ना, खोटा बोलून गेला हे modi. सडक छाक भाषा करते हे माणूस. यानं देशाला सत्यानाश केला.
बाळासाहेब ठाकरेंची नकली संतान असल्याची टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्धव ठाकरेंवर केल्यानंतर राज्याच्या राजकारणात सध्या मोठी खळबळ उडालेली आहे. दरम्यान माझ्यासोबत या विषयावर चर-, चर्चा करण्यासाठी वऱ्हाडी कवी विजय ढाले आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगशील, ज्या पद्धतीनं सर्वोच्च पदावर बसलेल्या व्यक्तीनं अशा पद्धतीनं एकेरी बोलणं आणि अशी टीका करणं कसं बघतं?
कोण होते होय पंतप्रधान म, उद्धव बाळासाहेब ठाकरेले सर्टिफिकेट देणारा? यांना कोणाला काय सर्टिफिकेट द्या? हिंदू हिंदू हृदय सम्राटाचा एकेरी उल्लेख करतो हे माणूस, एवढ्या मोठ्या उच्च पदावर बसलेला माणूस. हेच माणूस आपल्या म-, महाराष्ट्रात येऊन काही काही बोला लागला. अहो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर असं बोलणं चुकीचं आहे या माणसानं. खरं पाहिलं ना तर या माणसानं या म-, महाराष्ट्राच्या मातीची मा-, माफी मागायला पाहिजे, या महाराष्ट्राच्या प्रत्येक शिवसैनिकाची मान माफी मागायला पाहिजे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाची माफी मागायला पाहिजे. या माणसानं काही बोलायचं आपलं मनात आलं तसं बो-, बोलत राहायचं, काही बघायचं, सडक छाक भाषा करते हे माणूस. या माणसं एवढ्या मोठ्या पंतप्रधानांना असं बोलणं चुकीचं आहे म्हणलं. या माणसानं असं बोलायला नाही पाहिजे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी पण हिंदू, हिंदू हृदयावर सम्राट बाळासाहेब ठाकरे आमच्या प्रत्येक महाराष्ट्राच्या हृदयात आहे, प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाच्या हृदयात आहे, शिवसैनिकाच्या हृदयात आहे. इथला प्रत्येक माणूस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेवर प्रेम करते.
उद-, उद्धव ठाकरेंनी पण, अ, नरेंद्र मोदींवर टीका केलेली आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही आमच्यावर टीका करता ही टीका आम्ही खपवून घेणार नाही, तुम्ही कोणी असाल आम्ही तुम्हाला व उत्तर देण्यास सक्षम आहे. काय सांगाल?
पहिली गोष्ट तर अशा पद्धतीची सडकच्या भाषाच नाही करायला पाहिजे. हा संवेदनशील माणूस आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. हा माणूस कोणाला धमकी देत नाही, कारण यानं धमकी दिल्यावर काय होते ह्या महाराष्ट्राला माहीत आहे. कारण याचा शिवसैनिक एवढा पक्का आहे की अशी भाषा या शिवसैनिकाच्या बाबतीत, शिवसैनिक हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेच्या बाबतीत बोलूच नाही, कोणच बोलू नये. अनेक मुद्दे आहे ना, भयानक मुद्दे आहे. शेती आहे, बेरोजगार आहे, शेतीचा सत्यानाश होऊन राहिला, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे, नाही नाही त्या गोष्टीचा सत्यानाश या महाराष्ट्रातनी केलेला आहे या ब-, अ, ब-, ब-, मोदीनं. अहो, इथं आलता ना आमच्या दाबडीले, खोटा बोलून गेला ना, खोटा बोलून गेला हे modi.
नक्की लोकसभेची निवडणूक आहे, सर्वात मोठी निवडणूक मानल्या जाते आणि या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षाकडून नेमकं कुठले, अ, मुद्द्यांवर प्रचार व्हायला पाहिजे?
दहा वर्षात यानं काहीच केलं नाही, याच्यापाशी मुद्देच नाही. खरं पाहिलं तर यानं शेतीवर बोलायला पाहिजे, शेतकऱ्यावर बोलायला पाहिजे, बेरोजगारीवर बोलायला पाहिजे, शिक्षणावर बोलायला पाहिजे. पण हे याच्यापाशी मुद्देच राहिले नाही ना. यानं मुद्दे आतापर्यंत घेतले त्या बनवायचेच.
यानं देशाला सत्यानाश केला. यानं जे नाही ज्या गोष्टी म्हणजे आरक्षण नाही आहे, आरक्षण नाही आहे, सत्यानाश केला. आरक्षणाच्या बाबतीत सगळं प्रायव्हेटायझेशन केलं, सगळा सत्यानाश, सगळ्या गोष्टी विकल्या आणि हे फालतू गोष्टी करायला लागले. अहो मुद्दे कोणते आहे, आपण बोलतो काय? अहो हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरेवर तुम्ही बोलता, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. एवढा मोठा माणूस आहे, पंतप्रधान कायले म्हणते? या देशात अनेक पंतप्रधान होऊन गेले आतापर्यंत, पण अशी चुकीची भाषा आतापर्यंत कोण्याच पंतप्रधानाने केली नाही. खरं पाहिलं तर या महाराष्ट्राच्या भूमीची माफी मागायला पाहिजे या पंतप्रधानानं.
नक्कीच आपण बघतोय की ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली त्यानंतर कुठेतरी सर्वसामान्य माणूस दुखावल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. त्यातच वऱ्हाडी कवी यांनी ज्या पद्धतीनं न नरेंद्र मोदी यांनी केलेल्या टीकेवर खंत व्यक्त केली ती नक्कीच कुठेतरी marathi महाराष्ट्रातील marathi माणूस दुखव दुखवला आहेत का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.